लोकशाहीमध्ये जसं लोक महत्वाचे असतात तसंच लोकप्रतिनिधी हे सुद्धा अत्यंत महत्वाचे असतात. या लोकप्रतिनिधीवर, जे लोकप्रतिनिधी लोकांमधून निवडून जातात, लोक निवड करतात, अगदी उत्साहानं एखाद्याला हा आपला प्रतिनिधी आहे, हा आपला नेता आहे, हा आपल्या कल्याणाची कामं करल, हा व्यक्ती आपल्या दुःखाला राज्याच्या विधानसभेमध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये आवाज उठवील आणि या व्यक्तीच्या माध्यमातून किंवा या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून किंवा या नेत्याच्या माध्यमातून आपला, आपल्या घराचा, कुटुंबाचा, गावाचा, परिसराचा विकास होईल आणि सामान्यपणे सर्व जे जनजीवन आहे हे अत्यंत व्यवस्थित, शांततेत, सुरळीत आणि दिवसेंदिवस विकास करणार होईल अशा प्रकारची भावना संपूर्ण जनतेची असते आणि त्यामुळे लोक आपले लोकप्रतिनिधी निवडून देतात, आपला आमदार निवडून देतात. आणि हे आपले सगळे आमदार जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जातात तेव्हा त्यांच्याकडून लोकांच्या प्रश्नावर चर्चा अपेक्षित असते, लोकांच्या दुःखावर चर्चा अपेक्षित असते, लोकांच्या प्रगतीसाठी काम अपेक्षित असतं. परंतु दुर्दैवानं आजचे लोकप्रतिनिधी, खास करून 2014च्या पुढे आजचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या लोकप्रतिनिधींना काही भान उरलंय का? आपण लोकांचं काही देणं लागतो, आपल्यावर काही जबाबदारी आहे, आपण कोणीतरी विशिष्ट आहोत, याचं तरी त्यांना भान उरलंय का? हे सरळ विधान भवनामध्ये हाणामारी करतात. अहो इतकंच नाही, चक्क चक्क एखादा गुराखी शेतात ज्या पद्धतीनं जनावराच्या पाठीमागे शिवीगाळ करतो अशा पद्धतीची शिवीगाळ हे आमदार एकमेकांना करतात. ही गोष्ट राज्याच्या दृष्टीनं किती लाजीरवाणी आहे या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची मला आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो विधानसभेमध्ये हाणामारी, विधानसभेमध्ये एकमेकांच्या अंगावर तुटून पडणे, एकमेकांना असभ्य भाषेमध्ये, असंसदीय भाषेमध्ये शिवीगाळ करणे, तू बाहेर तुला बघून घेतो म्हणणे, तू कोण लागून गेलायस म्हणणे, त्याच्याकडे हातवारे करून त्याला धमकी देणे, त्याला त्याचं बघून घेण्याची धमकी देणे, त्याच्या कुटुंबावर बोलणे, त्याच्या व्यक्तिगत आयुष्यावर बोलणे आणि बाहेर विधान भवनाच्या बाहेर आपले गुंड पाळून उभे करणे. आणि हे गुंड जेव्हा आमदार बाहेर येतात तेव्हा त्या आमदारावर, एकमेकांच्या आमदारावर हल्ले करतात, मारहाण करतात. अशी एक अत्यंत लाजीरवाणी घटना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विधानसभेमध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये आणि या विधान भवनाच्या आवारामध्ये अगदीच बाहेरचे गुंड आणून एकमेकांना मारण्याचा प्रकार jitendraawad आणि gopichandpadalkar यांनी केलेला आहे. मित्रांनो, या लोकांच्या मध्ये ही प्रवृत्ती नेमकी कुठून आली? आता कोण चुकला कोण बरोबर आहे ते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर पाहतील. आता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कशा पद्धतीने काम करतात हे आपण पाहिलंच आहे. म्हणजे राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष असले तरी ते न्यायासनावर बसले आणि न्याय देण्याची आपली जबाबदारी आहे ही गोष्ट तेही विसरलेत की काय असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचे अनेक निर्णय त्यांनी मागच्या काळामध्ये दिलेले आहेत. आता jitendraawad दोषी आहेत की gopichandpadalkar दोषी आहेत याचा निर्णय आता पूर्णपणे विधानसभेच्या अध्यक्षांना आणि विधान परिषदेच्या सभापतींना घ्यायचा आहे. आणि या दोन आमदारांचे हे जे कोणी गुंड होते ते नेमके गुंड कोणाचे होते, ते गोपीचंद पडळकरचे होते की जितेंद्र आव्हाडचे होते, काय जो काय असेल मला त्या विषयावर नाही बोलायचं, किंवा या प्रकाराची सुरुवात कोण केली याही विषयावर मला बोलायचं नाही, कोण चुकला याही विषयावर मला बोलायचं नाही, परंतु किती खालच्या दर्जाला हे आपलं राज्य या राज्यकर्त्याने आणून ठेवलंय. जाती जातीमध्ये भांडणं लावून यांचं पोट भरलं नाही, त्यांचं समाधान झालं नाही, माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून यांचं समाधान झालं नाही. जे जे काही करता येण्यासारखं आहे निवडून येण्यासाठी, सत्तेसाठी, सत्तेच्या माध्यमातून कोट्यावधीची संपत्ती जमा करण्यासाठी ते सगळे हे प्रयोग करतातच करतात. आता तर एकमेकांच्या ते जीवावर सुद्धा उठलेले आहेत. एकमेकांना अगदी हमरी तुमरीची भाषा करतात, बघून घेण्याची भाषा करतात, नुसती भाषाच करत नाहीत तर विधान भवनाच्याच आवारामध्ये एखाद्या आमदाराची गच्ची धरून किंवा त्याला धक्का देऊन किंवा त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यावर हल्ला करून आमची आता कुठपर्यंत तयारी आहे, आम्ही या विधानसभेच्या आवारामध्ये किंवा विधान भवनामध्ये काय करू शकतो याचा एक नुकताच त्यांनी उदाहरण, त्यांनी पायंडा आता सुरुवात केलेली आहे, तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता हतबल झालेली आहे. मित्रांनो, मी वारंवार सांगतो तो महाराष्ट्रातल्या जनतेवर ही पाळलेले आहे, उशक काल होता होता काळ रात्र झाली, अरे आता आयुष्याच्या पेटवा मशाली. या devendrafadanvis साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये, एकनाथ शिंदेच्या सरकारच्या काळामध्ये maharastra किती रसातळाला गेले आहे, या महाराष्ट्राचं वैभव किती रसातळाला गेले आहे. ज्या मतदाराने तुम्हाला मतदान केलं, ज्या अपेक्षेनं तुम्हाला राज्याच्या विधानसभेमध्ये पाठवलं, तिथे जाऊन तुम्ही नेमके काय दिवे लावताय, कशा पद्धतीनं काम करताय, हे सगळं पाहून maharastra आता ओक्साबोक्सी रडायचा उरलेला आहे.
निवडणुकीच्या माध्यमातून सरकार बदलण्याची ताकद मतदारामध्ये आहे, ही गोष्ट खरी असली तरी आता मतदारांच्या हातामध्ये निवडणुका आणि जय पराजय सुद्धा या नव्या प्रवृत्तीने, नव्या विचाराने ठेवलेला नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामधले मतदार सरकार निवडून देत होते, आता मतदार सांगतात आम्ही मतदानच केलं नाही. अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत, तरी सुद्धा तिथले प्रतिनिधी निवडून येतात, ते कोणाच्या मतावर कसे येतात, कसे आणले जातात. अचानकपणे 76-75 लाख मतदान एका रात्रीमध्ये ईव्हीएम मध्ये कुठून येतं आणि कसं बंद होतं, हे सगळं आपण पाहत आलेलो आहोत. मित्रांनो, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? आपला maharastra किती समृद्ध maharastra आहे, विचाराचा समृद्ध आहे, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे. यशवंतराव सारख्या एक अत्यंत अत्यंत वैचारिक पातळीवर समृद्ध असलेल्या नेत्याने महाराष्ट्राची जडणघडण केली. महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार पेरला. लोकांचं, नेत्यांचं वर्तन कसं असलं पाहिजे, नेता हा कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आदर्श असतो. या लोकांचा कुठला आदर्श घ्यायचा आहे? हे कुठे कुठे सापडतायत? हे सिगरेट ओढत लॉजमध्ये बसलेले सापडतायत, हे हॉटेलमध्ये बॅगा घेऊन बसलेले सापडतायत, हे गैरमार्गाने काम करत असलेले सापडतायत, हे अनैतिक वर्तन करत असलेले सापडतायत, हे मारामारी करत असलेले सापडतायत, हे शिवीगाळ करत असलेले सापडतायत. या सगळ्या महाभागांच्याकडनं राज्यातल्या जनतेनं नेमका कोणता आदर्श घ्यावा? यांच्याकडे आता काय अपेक्षा ठेवावी? जनतेचे प्रश्न आता कसे सुटणार आहे? या महाराष्ट्राला कोण वाचवणार आहे? या शेतकऱ्यांना न्याय कोण देणार आहे? राज्यामध्ये रोज 2-4 शेतकरी आत्महत्या करून मरतायत. या सरकारला, या सरकारमध्ये काम करणाऱ्या या आमदारांना लाज नाही वाटत की या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी त्याच्या प्रश्नावर आपण विधानसभेमध्ये चर्चा केली पाहिजे. विधानसभेमध्ये चर्चा कशी होते? गुत्तेदाराने जे गुत्ते दिलेले आहेत त्यांचं पेमेंट करायला पैसे नाहीत, त्यासाठी सरकारने पुरवणी मागण्यातून पैसे उपलब्ध करून दिले पाहिजे. यावर अख्खं पावसाळी अधिवेशन संपून गेलेलं आहे. या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेच्या हाती काही पडलेलं नाही. शेतकरी, कामगार, कष्टकरी, गरीब माणसाला या अधिवेशनाच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचा आधार मिळालेला नाही. ही परिस्थिती एकीकडे असताना दुसरीकडे या लोकांचे चाळे बघण्याची वेळ महाराष्ट्रावर येऊन ठेपलेली आहे. किती किती दिवस हे लोक असे चाळे करतील, कशा पद्धतीनं या राज्याचं नेतृत्व ते विधानसभेमध्ये करतील, या विषयावर सुद्धा मोठा एक प्रश्न आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. महाराष्ट्राचं नेमकं काय होणार आहे? महाराष्ट्रातल्या जनतेचं नेमकं काय होणार आहे? हे प्रगतशील राज्य आहे. हे maharastra हे देशातलं एक अत्यंत महत्वाचं, केंद्र सरकारला 20% अधिक महसूल देणारं हे राज्य आहे. आणि हे राज्यचे, या राज्यातले हे आमदार, हे हॉटेलमध्ये लुंगी टॉवेलवर येऊन हॉटेलच्या वेटर बरोबर बॉक्सिंग करणारे आमदार या राज्याला आता पुढे कसं घेऊन जाणार आहे, असा एक खूप मोठा प्रश्न इथे निर्माण झालाय. इथे फिर्याद कुणाकडे करावी, दाद कोणापुढे मागावी, एखाद्या विषयाचं गराणं कोणापुढे मागावं असा प्रश्न maharastra मध्ये निर्माण झालाय. एक जात सगळे, एक जात सगळे माळेचे मने होऊन बसलेले आहेत. कोणाकडे असे न पाहावं असा सध्या प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. devendrafadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते वकील आहेत, ते विद्वान आहेत, ते चालाक आहेत आणि हे राज्य फार चांगलं चालवतात. यांच्याकडे राज्य चालवण्याची खूप मोठी कला आहे असं सातत्याने त्यांचे लोक, त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. पण याच देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये विधान भवनाच्या बाहेर, विधान भवनाच्या आवारात, विधान भवनातच जर अशी मारामारी होत असेल तर devendrafadanvis नेमकं काय करतायत? गृहमंत्री म्हणून हे राज्यात पूर्ण कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याची जबाबदारी त्यांच्यावर असताना त्यांच्या नाकाखाली त्यांचेच आमदार जर अशी हातात बूट घेऊन जोडाजोडी करत असेल तर देवेंद्र फडणवीसांचं नेमकं भविष्यामध्ये या राज्यातली जनता काय करणार आहे किंवा त्यांच्या पक्षाचं, त्यांच्या सरकारचं काय करणार आहे, अशा पद्धतीचा एक प्रश्न निर्माण झालाय. maharastra हताश आहे मित्रांनो. maharastra ला आता काय नेमकं करावं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. टीव्ही पाहिले, वर्तमानपत्र पाहिले की या लोकांच्या रोज या लोकांच्या बातम्या येतात. हा चोर आहे, हा भ्रष्टाचारी आहे, यांना असं, यांना लुटलं, यांना तसं लुटलं, सरकारला फसवलं, अमुक केलं, तमुक केलं. अरे जनतेच्या प्रश्नाचं काय? जनतेचे प्रश्न आता नेमके विचारायचे कोणाला? जर राज्याचं नेतृत्व जनतेला बांधील नसेल किंवा राज्याच्या नेतृत्वामध्ये जनतेच्या प्रश्नाची उकल करण्याची धमक नसेल तर या राज्यातल्या जनतेने आता जायचं कोणाकडं, असा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.